तुम्ही सगळेजण छान काम करणारे, विकास करणार आहेत, खूप काही मदत करणारे, सगळं कळलं. पण ह्याच्यासाठी जो राजकीय हस्तक्षेप होतो त्याला विरोध करायची धमक आहे का तुमच्याकडे? साधा तुम्ही डॉ एक मिनिट, डॉल्बी, लेझर हे थांबवू शकत नाही, मग मिरवणुका थांबवू शकत नाही.
आहे आहे धमक आहे आमच्यात.
तुम्ही नगरसेवकच तिथं बरोबर असता, मग काय करता तेव्हा तुम्ही?
ह्या मताशी मी सहमत आहे.
तिसरा तिस आणि तिसरा मुद्दा महत्वाचा की प्रत्येक ठिकाणी साधा आम्ही स्कूटर चालवतो, एक तरुण मुलगा येऊन झासा मारून जातो, आम्ही हात केला तर तो लगेच काय करते, कोण बोलतंय, तुझा रस्ता आहे का?
हो, उर्मटपणे बोलतात.
मग त्याला कारण राजकीय हस्तक्षेप असतो, वरद हस्त असतो, त्याला तुम्ही काही करत नाही.
बरोबर. हो हो हां,
मी स्पष्ट बोलते.
बरं का. म्हणूनच हे शहर भयमुक्त करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया आणि एक साताराचा विकास चांगल्या रीतीने घडवूया.
एक एक शेवटचा एक
आणि सातारा सातारा शहराची गुन्हेगारी नियंत्रण आणणे नियंत्रित आणण्यासाठी आपण सातारा शहरात पूर्ण सातारा शहरात C C T V camera सुरक्षेसाठी लावणार आहोत.
चालू आहे ना?
माझ्याबरोबर नऊ भाऊ आहेत, मी एकटी लाडकी बहीण आहे. मी धाडस केलेलं आहे
मला हाच प्रश्न
चालू आहे.
बरं का. आमचे नेते शशिकांतजी शिंदे एक विजन घेऊन सातारा शहरामध्ये उतरलेले आहेत.
विचारायचा आहे फक्त.
त्यासाठी इंडस्ट्रीयल हब असेल किंवा एज्युकेशन हब असेल, यासाठी सातारमध्ये जो काही शहराचा विकास करणं आहे, रोजगाराच्या संधी आहेत किंवा सातारच्या आता बेसिक गरजा ज्या आपण आपण स्वच्छता, आरोग्य याच्यावर चर्चा केली, यासाठी या विकासासाठी मी जे धाडसाने सातारा शहरामध्ये निवडणूक लढवत आहे, यासाठी आपण सर्वांनी या धाडसाला सहकार्य करावं एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करते.
चोरगे साहेब, चालू आहे का? नाही नाही चोरगे साहेब.
आपण म्हणताय की राष्ट्रीय हस्तक्षेप, तर तो असणार नाही, मी स्वयंभू आहे हे लक्षात घ्या.
मोठ्या ताईंनी जो प्रश्न विचारला की बरोबर आहे, सातारा शहरामध्ये जर जास्ताना ट्रॅफिकची समस्या येते आणि अ, दादागिरी वाढली, दादागिरी कुणा वाढली?
एका लहान मुलांची मी कल्पना मांडणारे ग्रंथ उद्यानाची दोन मिनिटं आणि ती सगळ्यांना त्यांनी ह्याने हे केलं पाहिजे.
या प्रस्थापितांमुळे वाढले. ह्यांचे नगरसेवकांचे चेले चपाटे असतात, ह्यांना कोण लेडीज लेडीजला त्रास देतात आणि वरनं काय झालं की मी ह्याचा पाहुणा आहे, मी ह्याचा कार्यकर्ता आहे, यामुळेही दाबाले पाहिजे.
आज तुमच्या माध्यमातून हे करणार. आज तुम्ही
त्यामुळं युवशाही तुम्ही झटकून टाका आणि लोकशाहीला आणा, शिट्टीला चिन्ह नाही, बहुमताने विजय करा.
मुद्देसूद बोला दादा.